नवरात्र आणि साड्यांचे रंग ह्यांचा परस्परांशी काही एक संबंध नाही. हा सगळा व्यावसायिक फंडा आहे. अरे, जगदंबेनं जेव्हा युद्ध केलं, महिषासुराचं मर्दन केलं, तेव्हा तिचं सर्वांग रक्तानं माखलं होतं. त्यामुळं नवरात्रात पूजा केली जाते, उपासना केली जाते ती त्या आदिशक्तीची. त्यामुळं आपल्या घरातील मुलींना, आयांना, बहिणींना आवर्जून सांगा की स्वतःचं संरक्षण कसं करा ह्याच्याकडे लक्ष द्या, ना की साड्यांचे रंग कुठले, आज कुठला रंग घालायचा ना उद्या कुठला रंग घालायचा. आपल्या धर्माच्या विरोधात जे काही षडयंत्र चालू आहे त्याच्यावर आपल्या घरातूनच कसा आवर घालता येईल, आळा घालता येईल, विरोध करता येईल ह्याच्याकडे जरा लक्ष द्या. हीच तर खरी नवरात्र असेल आपल्यासाठी. बाकी तुम्ही समजदार आहातच.
अंबाबाईचा.